नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि थंबनेल बघून तुम्हाला नक्की समजलं असेल, परत आपण चाललो आहे किरव्या पकडण्यासाठी. गेल्या टायमाचेच माणसं आहेत आपल्यासोबत. रोहन त्या इकडे जवळ आहे, आपल्याला दिसत नाही. रोहन आहे आपल्यासोबत आणि बंधू आहेत. गेल्या टायमाचीच माणसं आहेत. आज पुन्हा एकदा चाललो आहे आम्ही किरव्या पकडण्यासाठी.
आले बंधू.
बंधू आले, बॅटरी घेऊन येतात. अर्धच आलो आहे आम्ही, नंतर लक्ष जरा आम्हाला व्हिडिओ करायचे सुरू. सो चला भेटूया आधीमध्ये. आम्ही निघालो आता. अरे चला, एक आहे बंधू पण आलेले आहे तिकडे. चाललो आता आम्ही किरव्या पकडायला.
डेंजर वाटतं.
तर फायनली पर्यामध्ये पोचलो आम्ही.
मोठे.
कुठे?
खाली बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
आणि पहिली भवानी झालेली आहे किरवीची. अरे एक नंबर भेटले रे साईज.
नको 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 नको.
रोहन लवकर ये, पिशवी घे.
काय सांगू?
मस्त साईज मिळाले. चला पहिली भवानी झाली आहे.
पाय
लपते पाय खालून.
दिसत नाही बिलकुल.
इकडे झाड पडलंय पर्यामध्ये, जागा नाही जायला आता पर्या क्रॉस करायला. रोहन रेनकोट फाटेल. हे बघा काय झाली ते अवस्था. एका हातात बॅटरी आहे, एका हातात मोबाईल आहे. रोहन सुखरूप पार झाला आहे बघा झाड.
चावली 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 चावली. किरवी मरत नाही ना कधी? नाही, ती एक पक्कीच आहे.
काय कोण आहे का दादा?
पाय लावतो मी.
पाणी हलते त्यामुळे दिसत नाहीत. आहे जवळ जवळ नाही, पिशवी जवळ नाही पण. हो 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 हो, एक नंबर, एक नंबर किरवी मिळाली, नंबर मिळाले.
खतरनाक आहे.
आई शपथ बंधू, हे बघा, हे बघा केवढी बसली बघा.
कसली बॅटरी
खतरनाक किरवी. मागाची एवढी किरवी, मागास एवढी साईज आहे, मागासारखी साईज आहे.
पाणी जाऊ दे, पाणी जाऊ, गडूळ पाणी जाऊ दे.
रोहन तू पिशवी उघड दे. हा दे, मागासारखी साईज मिळाली, मागासारखी.
वर
दाखवा इकडे बंधू. हा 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 हा, वर तुम्ही अशी दाखवा इकडे.
हा वर आणा.
एक नंबर, मगासारखी साईज भेटली बघा, मगासारखी साईज भेटली, एक नंबर.
छोटी
ठीक आहे, एक एक पडा, एक एक पडा. हां ठीक आहे.
काठी दे, ती चावणार आहे मला.
रोहन ती हे हे नाही होणार ना मला, पिशवी फाटणार नाही ना?
फाडतो
डेंगे अडकले ते बघ.
नाही.
तुम्ही साईज मस्त आहे ना. तर फायनली आमच्या किरव्या पकडून झाल्यात. आता आम्ही चाललो आहे घरी. 10 वाजले. आम्ही आलो होतो रोज 9ला आलो ना आपण. हां, 9ला आलो होतो आणि 10 वाजता निघालो. एक तास तरी होतो. हे मस्त मिळालेत किरव्या. बघूया आता थोड्या वेळात सर्व बाहेर काढू तेव्हा.
आई
घरी पोचतो घरी.
आई हाऊसमध्ये लाईट लाव.
हे बघा, पिशवी बघून वाटत असेल भरपूर वेळ आहे आपल्याला. एवढ्या किरव्या मिळाल्या बघा.
म्हणजे किरव्यांवर लाईट लावा.
बहुत झाली, बहुत झाली ना.
मी आता मारला आपला
ठीक आहे, धरला नाही तिला. कॅन बाहेर आहे, कॅन.
दोन मोठ्यात मस्त एकदम.
थोडं दे.
दोन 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 नाही, सगळ्याच घातला नाही.
हे करून तीन केवढ्या बघत
हो.
हा,
बापरे,
आणि खूप मोठे आहे.
खाते ते, खाऊ दे त्याला रात्रभर.
तिला खाल्ला नाही, तिला खाल्ला नाही.
दोन केवढ्या बघ आहेत एकदम.
दोन केवढा मोठे आहे.
हा हा,
तिने तिचा पाय पकडलाय.
हात घालू नकोस.
तिला खाल्ला हात घालू नको, तोडू ती.
तिला खाल्ला
खाल्ला नाही बघा कसं दोघांनी तो सोडतायत तरी.
आणि हात तोडशील.
दोन मारले वाटते.
पाणी टाका, पाणी टाका, ते होतील बरोबर, सोडतील बरोबर.
हा, पाण्यात होणार ते.
म्हणजे मारलेले काढायला हवे ते.
राहू दे ते.
ती एकच ना मारला नाही, दोन ती बघा मारला नाही दुसरी पण.
दोन तरी ती जिवंत आहे.
हे दोन्ही दोन्ही भांडतात बघ मोठे मोठे.
ती पण मारला नाही वाटते.
पुढची
उलटी झाली ती.
दोन मोठे आहेत, केवढे आहे.
ह्या दोन केवढ्या बघ आहेत,
लाईट गेली आली.
केवढे केवढे.
आले आले आले.
एक नंबर केवढे मिळाले दोन.
तीन बरे, तीन बरे आहेत रे.
आणि आजारी
नाही, लगेच लगेच
ह्याला काय
दोन किरव्या, दोन किरव्या मारलं नाही मोठ्या किरव्यांनी.
गेली ते.
छोट्यानं मारला आणि मोठ्याने.
चांगल्या आहेत पण त्या आता.
हा, दोन भाग केले त्यांचे मधून.
तुम्हाला मोडायला नको.
तुमचा असा असा असा
हलत हलत पण नाही काही.
शक्कला काय करते?
हात बोट पकडला ना तर सर्व हाडच राहील शिल्लक.
सोडील काय, सोडणारच नाही.
दुसरं कुठलं आहे रे?
नाही, तेवढ्याच तेवढ्याच.
हे मध्ये मध्ये आहे, मध्ये तिच्या खाली असेल.
ती एक ती एक ती आहे ती.
नाही नाही, जाऊ दोनच.
ही
दोन भेटले ना,
हम्म.
मग नाही, मग दोन काढलेत मग नाही.
ही ही.
तो इथं.
हे करा.
भांडणं करते, भांडणं. एकामेकाला पकडून ठेवलं आहे.